सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाच्या आस्थापनेवरील पोलीस भरती प्रक्रियेत 1236 उमेदवार शारीरिक चाचणीत पात्र ठरले.
सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाच्या आस्थापनेवर पोलीस शिपाईसाठी 32 तर पोलीस चालक पदासाठी 16 अशा एकूण 48 पदांसाठी भरती करता 2330 एवढे उमेदवारांचे अर्ज प्राप्त झाले होते. पोलीस शिपाई भरती 2022-23च्या अनुषंगानं पुरुष, महिला, माजी सैनिक यांची शारीरिक चाचणीची प्रक्रिया दिनांक 19 जून ते 21 जूनपर्यंत घेण्यात आली. दरम्यान शारीरिक चाचणी दरम्यान पावसाचा व्यत्यय आला नाही. या शारीरिक चाचणीमध्ये पुरुष 1826 जणांना बोलावण्यात आलं होतं. प्रत्यक्षात 1102 जण उपस्थित राहिले, तर त्यातील 977 उमेदवार पात्र ठरले आणि 125 उमेदवार अपात्र ठरले. 474 महिलांना बोलावण्यात आलं होतं, त्यापैकी 317 उमेदवार उपस्थित राहिल्या. त्यापैकी 17 महिला उमेदवार पात्र ठरल्या, तर 3 महिला उमेदवार अपात्र ठरल्या. माजी सैनिक 30 जणांना बोलावण्यात आलं होतं, त्यापैकी 20 जण हजर झाले, त्यापैकी 17 जण पात्र ठरले, तर 3 जण अपात्र ठरले. एकूण 2330 उमेदवारांना बोलावण्यात आलं होतं. प्रत्यक्षात 1439 उमेदवार हजर झाले, त्यापैकी 1236 उमेदवार पात्र ठरले, तर 203 उमेदवार अपात्र ठरले. पोलीस भरती संपूर्ण महाराष्ट्रात एकाच वेळी वेगवेगळ्या पदांसाठी घेण्यात आली असल्यानं एखाद्या उमेदवाराला दिनांक 19 ते 21 जून दरम्यान पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर इथं घेण्यात आलेल्या शारीरिक चाचणीच्या प्रक्रियेला हजर राहता आलं नाही, तर अशा उमेदवाराला पोलीस आयुक्तालय सोलापूर शहरच्या वतीनं 25 जून रोजी सकाळी 6 वाजल्यापासून शारीरिक चाचणी प्रक्रियेची संधी देण्यात आली आहे. दिनांक 19 ते 21 जून दरम्यान उमेदवार शासकीय नोकरी प्रक्रियेसाठी इतर घटकांमध्ये हजर राहिला असेल तर तेथील हजेरी नोंदीचा पुरावा सादर करून दिनांक 25 जून रोजी सकाळी 6 वाजता पोलीस मुख्यालय सोलापूर शहर इथं शारीरिक चाचणी प्रक्रियेला असे उमेदवार हजर राहू शकतात, असं आवाहन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी केलं आहे.